आशावाद म्हणजे वास्तव न नाकारता त्याच्यावर विश्वास ठेवून नवा मार्ग शोधणं. आशावाद म्हणजे डोळे झाकून सकारात्मकतेवर विश्वास ठेवणं नाही, तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी तिचा सामना करत नवे पर्याय शोधण्याची मानसिक तयारी होय. आशावादी व्यक्ती वास्तवाच्या कठीणपणाला नाकारत नाही, तर त्या कठीण परिस्थितीतही काहीतरी शिकायला मिळेल, सुधारता येईल यावर विश्वास ठेवतात. मानसशास्त्रात असे मानले जाते की आशावादी वृत्ती असणाऱ्या व्यक्तींना तणावाचा कमी परिणाम होतो. त्यांचं आत्मभान मजबूत असतं आणि त्या समस्या येताच घाबरण्याऐवजी उपाय शोधतात. आशावाद मानसिक लवचिकतेला बळकट करतो. आयुष्यात संकट अनिवार्य असतात, पण त्यातून मार्ग शोधणं हेच खरे मानसिक स्वास्थ्याचे लक्षण आहे. त्यामुळे आशावाद म्हणजे फसवणूक नव्हे, तर आंतरिक शक्तीचा स्रोत आहे, जो आपल्याला पुढे जाण्याची दिशा दाखवतो. धन्यवाद.